Bahin Yojana या योजनेच्या संदर्भात काही असे प्रश्न आहेत ज्याची उत्तरे अजूनही लाभार्थ्यांना स्पष्टपणे मिळालेली नाहीत आणि त्या प्रकारचे प्रश्न खास करून e kyc च्या संदर्भात आहेत. सध्या तुम्हाला माहिती आहे एकतीस मार्चपर्यंत e kyc दुरुस्तीची प्रक्रिया चालू आहे बरं का. नव्याने e kyc सध्या सुरू नाही. जर तुमची e kyc चुकली असेल तरच तुम्हाला दुरुस्तीची प्रक्रिया सुरू आहे. e kyc दुरुस्ती कशी करायची या संदर्भात आपल्या चॅनलवर यापूर्वी सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे, तो पाहून तुम्ही करू शकता. पण झालं असं आहे की प्रचंड लाडक्या बहिणींना हा पण मेसेज पडत आहे, हा आधार क्रमांक e kyc दुरुस्तीच्या यादीत नाही आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये काही संभ्रम निर्माण होत आहे की असा मेसेज का येत आहे आणि असा मेसेज जर आला असेल तर काय करावे. बघा, अगदी कमी शब्दामध्ये सांगतो. पहिल्यांदा तर हा मेसेज का येतो याचे कारण सांगतो आहे. हा आधार क्रमांक e kyc दुरुस्तीच्या यादीत नाही हा मेसेज आपल्याला खास करून दोन कारणामुळे येतो, हे सर्वांनी एकदा लक्षात घ्या. कोणता मेसेज? हा आधार क्रमांक e kyc दुरुस्तीच्या यादीत नाही. तर त्याच्यामधलं पहिलं कारण पहिलं कारण हे आहे की जर तुम्ही यापूर्वीच e kyc दुरुस्ती योग्य पद्धतीने केली असेल तर तुम्हाला असा मेसेज येईल, हा आधार क्रमांक e kyc यादी दुरुस्तीच्या यादीमध्ये नाही, कारण तुमची e kyc झालेली आहे, त्यामुळे असा मेसेज पडतो. दुसरं एक कारण आहे बघा. दुसरं कारण असं आहे की तुम्ही यापूर्वी e kyc केलीच नाही, e kyc केलीच नव्हती तरी देखील तुम्हाला असा मेसेज पडू शकतो. जर समजा तुम्ही केलीच नाही तर आता सध्या दुरुस्ती चालू आहे, नवीन e kyc तर चालू नाही आणि आता पोर्टलला जे काही डाटा उपलब्ध करून दिलेला आहे म्हणजे माहिती ज्याच्या आधारावर आपण दुरुस्ती करायला आहोत, तर त्या दुरुस्तीच्या यादीमध्ये तुमचा नंबर नसणार, कारण की तुम्ही यापूर्वी e kyc केलेली पाहिजे होती, तरच तुम्हाला या अशा प्रकारचा मेसेज येणार नाही. परत एकदा सांगतो बघा, हा मेसेज कधी कधी येतोय, जर तुम्ही के वाय सी केली असेल आणि कोणत्याही पद्धतीने चूक केलेली नसेल तर तुम्हाला असा मेसेज पडेल, बरोबर. त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. पण असे पण काही लाभार्थी आहेत ज्यांनी के वाय सीच केलीच नव्हती आतापर्यंत, त्यांना देखील हा मेसेज पडेल. तर त्यामुळे हा मेसेज येण्यामागचे दोन कारण आहेत. आणि हा पोर्टलवर आपण के वाय सी करायला ज्यावेळेस जातो पोर्टलवर, हे बघा तुम्हाला दाखवतो, तर त्यावेळेस तुम्हाला खास करून हा मेसेज येतो. बघा, आपण पोर्टलवर गेलो, लॉग इन व्हाय पोर्टलवर गेलो, पोर्टलवर गेल्याच्या नंतर आपण तिथे माहिती भरत असतो आणि मग ओ टी पी पाठवायला क्लिक केलं तर ओ टी पी जायच्या अगोदर आपल्याला असा मेसेज पडतो, हा आधार क्रमांक e kyc दुरुस्तीच्या यादीत नाही. त्यानंतर बघा, काही लाडक्या बहिणी असं विचारत आहेत की तुमची e kyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे, असा मेसेज केव्हा येतो? जेव्हा आपण e kyc दुरुस्ती प्रक्रिया आता सध्या चालू आहे, पूर्णपणे यशस्वीरित्या केल्याच्या नंतर मोबाईलच्या स्क्रीनला अशा प्रकारचा मेसेज येतो. त्यामुळे हा मेसेज आला तर फारच छान, पण वरचा मेसेज जर आला तर एक तर तुमची e kyc तुम्ही व्यवस्थित केलेली आहे किंवा तुम्ही e kyc आतापर्यंत केलेलीच नाही असा त्याचा अर्थ निघेल. बऱ्याचशा लाडक्या बहिणीला याबद्दल संभ्रम निर्माण झालेला आहे. पण याच्या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल या e kyc संदर्भात सध्या जी दुरुस्ती चालू आहे, तर तुम्ही नक्की व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. एक एका प्रश्नाचे सर्व प्रश्नांचे उत्तरे तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जाईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.